सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांच्या स्मरणार्थ आणि संविधान दिनाचे औचित्य साधून शहीद अशोक कामटे विचारमंच सोलापूर तर्फे शिवस्मारक सभागृह हो, नवी पेठ येथे भव्य रक्तदान शिबिरासोबत मोफत नेत्ररोग आणि मोतीबिंदू तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले या उपक्रमाचे उद्घाटन शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या हस्ते झाले शहीद अशोक कामटे यांना सोलापूरकरांनी नेहमीच दिलेला अभूतपूर्व सन्मान आणि प्रेम आठवून डॉक्टर शेटे यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली कार्यक्रमात पंच्याऐंशी देशभक्त तरुणांनी रक्तदान करून शहीदांना कृतज्ञतेची सलामी दिली तर एकशे वीस रुग्णांची नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू तपासणी करण्यात आली या उपक्रमाला विचार मंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर सल्लागार राजू हौशेट्टी विनायक विटकर सुरेश शहापूरकर वैशाली गुंड धर्मेंद्र करपेकर काशीनाथ भदगुंकी आनंद तालिकोटी विकास कुंदूर विजय पुकाळे संतोष विजापुरे संजय कुंदूर तसेच विविध सामाजिक कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते सहर्ष स्वागत सहर्ष स्वागत सहर्ष स्वागत महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्षा पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री अण्णा बनसोडे यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये सहर्ष स्वागत राष्ट्रवादी विजय संकल्प यात्रा की बार पंचाहत्तर पार स्वागतोत्सव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर सोलापूर